मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSCB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
राहता शहरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्यानं धुमाकूळ घातला असून परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. 3 दिवसापूर्वीच एका बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं असलं तरी अद्यापही परिसरात मादी बिबट्या आणि 2 पिल्लांचा मुक्त वावर असल्यानं नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. मिळालेल्या माहितीनुसार काल गुरुवारी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास राहता शहरातील कॅनॉल लगत असलेल्या राजेंद्र कारले यांच्या चिकूच्या बागेत एका बिबट्याला दबा धरून बसलेल्या नागरिकांनी पाहिलं. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. गुरुवारी राहत्याच्या आठवडे बाजार असल्यानं शहरात मोठी गर्दी असते. सध्या शेतात कांदा लागवडीची कामं जोरात सुरू असल्यानं मजुरांची आणि शेतकऱ्यांची वर्दळ असते. अशा गजबजलेल्या परिसरात बिबट्या दिसल्यानं आता दिवसा प्रवास करणं धोक्यात झालंय. 3 दिवसांपूर्वी नारायणराव कारले यांच्या वस्तीवर एक बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला होता. मात्र स्थानिक नागरिकांच्या दाव्यानुसार या परिसरात केवळ एकच बिबट्या नसून त्यासोबत एक मादी आणि 2 पिल्ले सातत्यानं फिरतायत. एका बिबट्याला पकडलं असलं तरी बाकीची बिबट्या अद्याप मोकाट असल्यानं भीतीचं सावट कमी झालेलं नाही. बिबट्याच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे वन विभागानं व स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय. रात्रीच्या वेळी बाहेर पडताना सोबत बॅटरी आणि काठी ठेवावी, शक्यतो एकटे फिरणं टाळावं आणि समूहाने प्रवास करावा. शेतात काम करताना किंवा पाणी भरताना गाणी लावावीत किंवा मोठा आवाज करावा, जेणेकरून बिबट्या लांब राहील. वन विभागानं तातडीने या परिसरात पुन्हा पिंजरा लावून उर्वरित बिबट्यांना जेरबंद करावं, अशी मागणी राजेंद्र कारले यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.